shreeswamosamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 3 ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. नवरात्र उत्सव हा दुर्गा देवीला समर्पित केला जातो. 9 दिवस दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. ही 9 रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात. अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले. 10व्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावरती विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे नवरात्रीचे हे 9 दिवस अतिशय महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. उद्या आहे 8 ऑक्टोबर 2024 वार मंगळवार आणि या दिवशी असणार आहे 6वी माळ. नवदुर्गेचे 6वे स्वरूप कात्यायनी देवी आहे. ऋषी कात्यायन यांच्या घरी देवी प्रकट झाल्यामुळे देवीला कात्यायनी नाव असे दिले गेले. ही देवी भाविकांप्रती अत्यंत उदार असल्याचे मानले जाते. कात्यायनी देवीच्या पूजनाने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. कात्यायनी देवीचे स्वरूप चतुर्भुज आहे. देवीच्या एका हातात खड्ग आणि दुसऱ्या हातात कमळ आहे, तर दोन हातात अभय मुद्रा आणि वर मुद्रेत आशीर्वादरूपी आहेत. कात्यायनी देवीचे स्वरूप दयाळू आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे असल्याचे सांगितले जाते. या दिवशीचा रंग असणार आहे लाल. आपल्या हिंदू धर्मात लाल रंग अत्यंत शुभ मानला जातो. हा रंग देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हा रंग सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक देखील आहे आणि म्हणून या दिवशी आपल्याला लाल रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत. या दिवशीचा नैवेद्य असणार आहे मध, म्हणून आपल्याला देवीला मधाचा नैवेद्य हा आवर्जून अर्पण करायचा आहे. तसेच या दिवशीची माळ असणार आहे कर्दळीची फुले, म्हणून आपल्याला कर्दळीची फुलांची माळ जी आहे तर ती देवीला अर्पण करायची आहे. तसेच या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा आपल्या vastushasra मध्ये सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवारी आपल्याला एक विड्याच्या पानाचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. एक विड्याचं पान हे आपल्याला अशा ठिकाणी अर्पण करायचं आहे, यामुळे 7 पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, प्रत्येक कामात यश मिळेल, करोडोंच्या कर्जातून मुक्ती होईल, घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, नवरात्रीमध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व दिले जाते आणि या दिवशी जर आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उद्या मंगळवारी तुम्हाला 6व्या माळीला करायचा आहे. जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जर आपल्याकडे आलेला पैसा टिकत नसेल, सतत आपल्याला पैशांच्या अडचणी येत असेल, कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नसेल, तसेच आपल्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल, मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा कुठलंही कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा असं होतं की आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं, ते काम पूर्ण होण्यासाठी आपण आपले अगदी 100% देत असतो, पूर्ण मेहनतीने कष्टाने आपण ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु कधी कधी आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्याला त्या कामात यश मिळत नाही, आपलं ते काम पूर्ण होत नाही. तर हा उपाय केल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळून तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहेत, स्नान करायचे आहेत, जी आपली काही नित्यपूजा अर्चा असेल ती करून घ्यायची आहेत. तसेच घरामध्ये घटस्थापना केलेली असेल तर घटाला पाणी, त्याचबरोबर फुलांची माळ, नैवेद्य, तुम्हाला सगळी पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण उपाय करतो तेव्हा सर्व देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात आणि आपल्याला आपल्या उपायांचं फळ जे आहे तर ते मिळत असते. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक विड्याचं पान लागणार आहे, ज्याला आपण खाऊचं पान असंही म्हणतो किंवा नागवेलीचे पान असे सुद्धा म्हटले जाते. नवरात्रीमध्ये या विड्याच्या पानांना खूप महत्त्व दिलं जातं. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक विड्याचं पान लागणार आहे. पान तुम्हाला चांगलं घ्यायचं आहे, कुठेही फाटलेलं खराब झालेलं असं पान घ्यायचं नाही. एक देठाचं पान जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या पानावरती तुम्हाला एक लवंग आणि एक हिरवी वेलची ठेवायची आहेत. लवंगसुद्धा घेताना तुम्हाला फुलाचा अखंड लवंग घ्यायचा आहे आणि वेलचीसुद्धा तुम्हाला चांगली घ्यायची आहेत. आणि त्या पानावरती तुम्हाला हा लवंग आणि वेलची ठेवून तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. जाताना तुम्हाला एक शुद्ध पाण्याचा कलशसुद्धा भरून घेऊन जायचा आहे, 2 अगरबत्ती घेऊन जायचे आहेत किंवा तुम्ही दिवासुद्धा घेऊन जाऊ शकतात. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला तिथे दिवा किंवा अगरबत्ती प्रज्वलित करायची आहेत. हे जल तुम्हाला मारुतीला अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हे विड्याचं पान जे आहे तर ते मारुतीला अर्पण करायचं आहे. त्या पानावरती एक लवंग आणि एक हिरवी वेलची सुद्धा ठेवायची आहेत. आणि जेव्हा तुम्ही हे पान अर्पण करणार आहे तेव्हा मारुतीच्या चरणी अर्पण करू नका.
कारण हनुमान प्रभू श्रीरामाचे भक्त आहेत आणि म्हणून पान केवळ त्यांच्या समोर ठेवावं किंवा तुम्ही आशीर्वाद मुद्रा असलेल्या हातावर सुद्धा हे पान ठेवू शकता. या उपायाने जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. त्याचबरोबर कितीही मोठे कर्ज आपल्यावरती असेल तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. बऱ्याच वेळा आपण कर्जातून मुक्त होण्यासाठी भरपूर प्रयत्न करतो, परंतु प्रयत्न करूनही आपल्याला योग्य मार्ग मिळत नाही, कर्जातून आपली मुक्तता होत नाही. म्हणून उद्याच्या दिवशी तुम्ही कर्जमुक्तीसाठी सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठी हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी उद्याच्या दिवशी एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या पानावरती 2 लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि हे पान तुम्हाला दोन्ही हाताने वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला प्रवाहित करायचं आहे. यामुळे तुमची अपुरी इच्छा ही पूर्ण होते. जेव्हा तुम्ही हे पान वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करणार आहे त्यावेळी तुमची इच्छा तुम्हाला नक्की व्यक्त करायची आहे. हा उपाय सुद्धा नवरात्रीमध्ये मंगळवारच्या दिवशी करायला खूप महत्त्व दिले जाते. तर अशा पद्धतीने उद्या आपल्याला हे 2 प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.